बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मी डॉक्टर संगीता महेंद्र कुंभोजकर, बालरोग विभाग प्रमुख, CPR hospital, kolhapur. आजच्या या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पालकांसाठी काही सूचना मला आवश्यक वाटतात, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये जे काही मुलांमध्ये आजार होतात, आघात होतात, अपघात होतात, त्यापासून आपल्याला टाळता येते ते आपण. यातील पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळ्यामध्ये होणारा उष्माघात हा प्रकार. उष्माघात म्हणजे अतिशय वाढलेल्या तापमानामुळे शरीराचा विशेषतः मेंदूवर होणारा जो परिणाम आणि त्या परिणामामुळे चक्कर येणे, घामाघूम होणे, तुमची कार्यक्षमता कमी होणे आणि डोळ्यापुढे अंधेरा येऊन खाली पडणे अशा पद्धतीची लक्षणे दिसून येतात. लहान मुलांमध्ये याचं प्रमाण कमी आहे, परंतु महिलांमध्ये हे निश्चितच जास्त आहे. तरी देखील एक बालरोगतज्ञ म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते की सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत शक्यतो लहान मुलांना घराबाहेर पाठवणे टाळावे. अगदीच तशी गरज पडल्यास त्यांना स्कार्फ अथवा टोपी किंवा जरा मोठी मुलं असेल तर सनगॉगल्स असे घालूनच पाठवावे. पिण्याच्या पाण्याची बाटली सतत त्यांच्याबरोबर ठेवावी व थोड्या थोड्या अंतराने पाणी मुलांनी पीत जावे याबद्दल पालकांनी काळजी घेणं जरुरीचं आहे. तसेच उघड्यावरील बाहेरील शीतपेय घेण्यापेक्षा शहाळ्याचं पाणी, ताक, घरात केलेले लिंबू सरबत यासारखी पेय घ्यावीत, जेणेकरून कमर्शियल प्रॉडक्ट्समधले जे दुष्परिणाम होतात ते शरीरावर होणार नाही. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सर्वात महत्त्वाचे असते म्हणजे लहान मुलांना सुट्टी लागलेली असते आणि या सुट्टीच्या दिवसांमध्ये लहान मुले बाहेर फिरायला जाऊ इच्छितात आणि त्यांना त्यात आनंद देखील असतो. परंतु फिरायला गेल्यानंतर बाहेर उघड्यावर ठेवलेले खाद्यपदार्थ खाण्याची टेंडन्सी मुलांमध्ये असते. परंतु हे उघडे ठेवलेले खाद्यपदार्थ जर खाल्ले गेले तर कदाचित मुलांना जंतुसंसर्ग होऊन गॅस्ट्रोएन्टेरायटिस होण्याची शक्यता जास्त असते. तर यामध्ये शरीरामधलं पाणी कमी होऊन जलशुष्कता किंवा डिहायड्रेशन ज्याला आपण म्हणतो ते होण्याची शक्यता असते. त्यामुळे असे पदार्थ शक्यतो टाळावे किंवा मुलांना जर रस्त्यावरील पदार्थ खायची इच्छा झाली तर पालकांनी योग्य सेंटरमध्ये जिथे योग्य काळजी घेतली जाईल पदार्थ बनवताना अशा ठिकाणी मुलांना न्यावे.
दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता उन्हाळ्याची सुट्टी आहे, त्यामुळे मुलं बऱ्याचदा रस्त्यावर खेळत असलेले आपल्याला आढळून येतात. या गोष्टीचा दुसरा एक धोका असा आहे की त्यामुळे मोटर अपघाताचे प्रमाण यामध्ये वाढलेलं आहे. तर पालकांनी याचा जरूर विचार करावा की मुलं कुठल्या पद्धतीचे खेळ खेळता येते, ते कुठल्या रस्त्यावर खेळत आहे, तिथे रहदारीचं प्रमाण काय आहे आणि फक्त मुलांना बाहेर खेळायला सोडणे असं न करता पालकांच्या देखरेखीखाली त्यांनी खेळावे. ते देखील संपूर्णपणे ऊन कमी झाल्यानंतर साधारण 5-5:30 नंतर. अजून एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे, जी थोडीशी अशी आहे की बऱ्याचदा तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या शेड्यूलमुळे किंवा परीक्षेमुळे त्यांचे रुटीनचे लसीकरण चुकलेले असते. मार्च एप्रिलमध्ये जे त्यांचे शेड्यूल लसीकरण आहे ते यांचे मिस झालेले असल्यामुळे या उन्हाळ्याच्या सुट्टीत पालकांनी बालरोग तज्ज्ञांच्या सल्ल्याने चुकलेले लसीकरण अवश्य पूर्ण करून घ्यावे. तसेच अत्यंत उष्णतेमुळे किंवा सुट्टी आहे त्यामुळे जलतरण तलावामध्ये किंवा नदीमध्ये, विहिरीमध्ये मुलं पोहायला जातात. तर अशा वेळी पोहायला जाणे किंवा उंच टेकडीवर चढून जाणे अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटी ह्या फक्त पालकांच्या देखरेखीखाली कराव्यात किंवा कोणीतरी जबाबदार व्यक्तीने मुलांना त्यांच्याबरोबर असणे गरजेचं आहे. तर या सर्व गोष्टी टाळल्यास हा उन्हाळा मुलांसाठी आणि पालकांसाठी निश्चितच आनंददायी आणि सुसह्य होईल आणि या उन्हाळ्याच्या सुट्टीचा मुलं देखील आनंद घेऊ शकतील.